Hello friends, Priya's taste healthy आणि वेल्दी टेक्नो चॅनलमध्ये मी आपले स्वागत करते. फ्रेंड्स, नेहमीप्रमाणेच मी आज पण खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट घेऊन आलेली आहे. तुम्ही कालचा माझा सब्जेक्ट पाहिलाच असेल आणि तुम्हाला अशी आशा करते की तो व्हिडिओ आवडला असेल. त्याच्यामध्येही तुम्हाला खूप सारे मी पॉईंट सांगितलेले होते की आपल्या वेल्थ क्रिएशन करण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे. त्या तशामध्येच आजचा हा त्यालाच जोडून एक दुसरा सब्जेक्ट घेऊन आलेली आहे. तो म्हणजे एका वर्षात आपल्या लाईफला जर आपल्याला चेंज करायचं असेल तर आपण कोणत्या सहा हॅबिट आपल्या बॉडीमध्ये अंगीकारल्या पाहिजे, तर आपल्याला या सहा हॅबिटमुळे, सिक्स हॅबिट्समुळे आपलं लाईफ चेंज टोटली होणार आहे. त्याच्यातली सगळ्यात पहिली आहे ती म्हणजे निगेटिव्ह पीपलला आपल्या लाईफमधून रिमूव्ह करून टाकणे. निगेटिव्ह पीपल्स काय असतात, आपल्या लाईफमध्ये काय वर्क करतात, ते आपल्यालाही पुढे जाऊ देत नाही, ते स्वतःही पुढे जात नाही आणि आपल्यालाही जाऊ देत नाही. आणि आपण जे काम करतो त्याच्यामध्ये आपल्याबद्दल निगेटिव्हिटी पसरवत राहतात, त्यामुळे आपल्या कामामध्ये आपलं लक्ष लागत नाही. अशा वेळेस आपण निगेटिव्ह पीपलला रिमूव्ह करून त्यांना इग्नोर कर करून आपण पुढे जायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःशी कमिटमेंट करा. तुम्ही जेव्हा स्वतःशी कमिटमेंट करणार तुमच्या कामाबद्दल पाचशे पर्सेंटने, तुम्ही जेव्हा हाय लेवलवर फाय हंड्रेड पर्सेंट जेव्हा तुम्ही कमिटमेंट करणार तेव्हा तुम्ही हार्डवर्क आणि स्मार्ट करून अडीचशे दोनशे ते अडीचशे पर्सेंटवर तुम्ही पोहोचणार. म्हणून नेहमी स्वतःशी कमिटमेंट करताना एकदम हाय लेवलला करायची, तर ती मिडल रेंजला तुम्हाला यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट येतो म्हणजे स्टे हंबल. हंबल म्हणजे काय, तर नम्रपणे वागायला सुरुवात करा. कोणाशीही कितीही चिडचिड झाली तरी स्वतःवर कंट्रोल ठेवून तुम्ही नम्रपणे वागायला सुरुवात करा. लोकांना जेवढा तुम्ही जास्त रिस्पेक्ट देणार तेवढाच तुम्हाला रिस्पेक्ट आणि प्रेम तुम्हाला समोरून मिळणार. त्यामुळे त्यामुळे तुमच्या जे का जे प्रसिद्धी आहे ती की एक नम्रपणे समोरची व्यक्ती वागते हे त्यांना जर लोकांना जर कळायला लागलं तर तुमच्यामध्ये खूप लाईफ चेंज एक इफेक्ट येऊ शकतो. चौथा चौथा पॉईंट आहे तो म्हणजे तुमच्या लाईफमध्ये ज्या काही आतापर्यंत फर्स्टपासून ते आत्तापर्यंत जेवढ्या चुका तुमच्या झालेल्या आहे, एक दिवस बसा आणि त्या पूर्ण चुका तुम्ही शोधून काढा. आणि ज्या ज्या तुम्हाला असं वाटतं की या मेजर चुका माझ्याकडून घडून गेलेल्या आहेत त्या आता पुढे कधी घडायला नको माझ्यासोबत, त्या चुका तुम्ही सुधरवायचा प्रयत्न करा. आणि याच्यापुढे त्या अशा कोणत्याही प्रकारचे घटना तुमच्या चुकीच्या तुमच्या लाईफमध्ये होणार नाही ते तुम्ही सांभाळून घ्या. म्हणजे तुम्ही स्वतःला सर्चिंग करून त्या चुका होण्यास बंदी करा. त्याच्यानंतर पाचवा पॉईंट आहे तो म्हणजे स्वतःला कुठेतरी इन्व्हेस्ट करा. कुठेतरी तुम्ही इतके गु गुंतून जा की त्या कामामध्ये झोकून द्या. तुमचा जो गोल आहे, तो जो तुमचं ध्येय आहे, त्या ध्येयामध्ये तुम्हाला इतकं गुरफटून जायचं आहे की कोणीही आलं तरी म्हण तुम्हाला डिस्टर्ब करता करण्यासाठी त्याला कोणालाही वेळ भेटला नाही पाहिजे, चान्स भेटला नाही पाहिजे. इतकं तुम्ही स्वतःला तुमच्या कामामध्ये झोकून द्या. सहावी गोष्ट ती म्हणजे तुमचा जो जे स्किल आहे, जे तुमचं ध्येय आहे त्या ध्येयामध्ये तुम्हाला स्वतःला बिल्डिंग स्किल शार्पनेस कसा येईल हे तुम्हाला सर्चिंग करायचं आहे. मग याच्यासाठी तुम्हाला पैसे इन्व्हेस्ट करून एखादा क्लास लावायचा आहे, ट्रेनिंग घ्यायचं आहे किंवा तुम्हाला काहीतरी ऑडिओ व्हिडिओ ऐकून तुम्हाला तुमचं स्किल वाढणार आहे, नॉलेज वाढणार आहे, अपडेटेड होणार आहात. अशा पद्धतीत तुम्ही तुम्ही स्वतःला कुठेतरी स्किल शार्पनेस आणण्यासाठी स्वतःमध्ये चेंजेस करून आणा. तर फ्रेंड्स, मी टोटल तुम्हाला सहा पॉईंट सांगितले आपल्या एका वर्षामध्ये आपल्या लाईफमध्ये आपल्याला काय काय चेंजेस होऊ शकतात. एक पहिला रूल पाहिला आपण, तो म्हणजे निगेटिव्ह पीपल आपल्या लाईफमधून रिमूव्ह करायचा. सेकंड पॉईंट पाहिला की स्वतःशी कमिटमेंट करायची. तिसरा पॉईंट बघितला आपण, नम्र राहायचं. चौथा पॉईंट आपण बघितला तो म्हणजे आपल्या झा आपल्या लाईफमध्ये आपल्याकडून ज्या चुका घडून गेलेल्या आहेत त्या आपल्याला परत करायच्या नाही आहे. पाचवा पॉईंट आपण जो पाहिला, स्वतःला कुठेतरी इन्व्हेस्ट करायचा आहे. आणि सहावा पॉईंट जो आपण पाहतो आहे, पाहिलेला आहे, तो म्हणजे नेहमी स्किल अपडेट करत राहायचं. अशा टोटल मी तुम्हाला सहा पॉईंट तुम्हाला सांगितलेले आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.